जर तुम्ही खरोखर सीमा भागाच्या संदर्भात आस्था असेल तर आज मुख्यमंत्री आहात, तुमचा वकील का हजर राहत नाही? हा माझा पहिला प्रश्न आहे. त्यानंतर आधीच्या मंत्रिमंडळामध्ये एकनाथ शिंदे हे मंत्री असताना त्यांच्यावर सीमा भागाची विशेष जबाबदारी होती, बरं का. त्या काळामध्ये चंद्रकांत पाटील यांच्यावर पण ती जबाबदारी होती. पण एकनाथ शिंदे सीमा भागाचे विशेष मंत्री असताना सुद्धा ते एकदाही सीमा भागात गेले नाहीत. का? सुरक्षेच्या कारणास्तव, बरं का. हे जे म्हणतात ना छाती पुढे काढून, आम्ही ह्या लढाया लढलो, आम्ही त्या लढाया लढलो, आम्ही मराठी माणसासाठी ह्या लढाया केल्या, सीमा प्रश्नाच्या केल्या, पण सीमा भागात एकनाथ शिंदे यांनी सुरक्षेच्या कारणास्तव आम्ही गेलो, आम्हाला अटक केली. माझ्यावर खटले सुरू आहे सीमा भागामध्ये अजून, आताही मला एक परवा वॉरंट आहे, आम्हाला अटका झाल्या तिथे, आम्ही गेलो, आम्ही जातो. पण सुरक्षेच्या कारणास्तव जे मुख्यमंत्री बेळगावात गेले नाहीत त्यांच्याकडून सीमा भागातल्या जनतेचे प्रश्न सुटतील हे आपण विचारही करू शकत नाही.